पिंपळनेर येथे राज्यस्तरीय शालेय तेंग सु डो क्रीडा स्पर्धा संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे व महाराष्ट्र तेंग सु डो असोसिएशन व धुळे जिल्हा तेंग सु डो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दहा ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पिंपळनेर येथे राज्यस्तरीय शालेय तेंग सु डो क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये राज्यभरातील आठ विभागातील चौदा व सतरा आणि एकोणवीस या वयोगटातील एकूण तीनशे चौऱ्याऐंशी खेळाडूंनी आपला सहभाग नोंदविला.
आज अ, राज्यस्तरीय शालेय टेंगसुडो क्रीडा स्पर्धा धुळे येथे आयोजित करण्यात आल्या. अ, पिंपळनेर नगरीमध्ये अतिशय उत्तम प्रकारे सर्वप्रथम विद्यार्थ्यांचं स्वागत, त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था, सर्व गोष्टी एकदम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी करण्यात आला. आयोजन समितीमध्ये अमोल सर झाले, संभाजी अहिरराव सर झाले, सर्वांनी खूप जास्त मेहनत घेतली. विद्यार्थ्यांना पंचांनी दिलेल्या निर्णयांचे विद्यार्थ्यांनी पालन केले, व्यवस्थित सर्व गोष्टी डिसिजन व्यवस्थित झाल्या, निर्णय सर्वांना व्यवस्थित मिळाले. स्पर्धा अतिशय उत्तमरित्या इथे पार पडलेल्या आहेत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अमृता अशोक निगोटे. मी छत्रपती संभाजीनगर येथून अ, तेंगसुडो स- क्रीडा स्पर्धा ये या खेळात सहभागी होण्यासाठी आली होते आणि मी मायनस थर्टी सिक्स म्हणजे थ छत्तीस किलो खालील अ, या वजन गटामधील मी खेळली आणि त्यामध्ये मला गोल्ड मेडल भेटलेलं आहे. तर इथं इथलच्या सर्वांनी पि- पिंपळनेर न- पिंपळनेर नगरीमधल्या सर्वांचं मी आभार मानते की त्यांनी मॅचेसला प्रोत्साहन देऊन म्हणजे मॅचेस इतक्या छानपणे पार पाडल्या आणि अ, सर्व कोचेसचेही आभार मानते की त्यांनी मला ह्या पदवीपर्यंत येण्यासाठी प्रोत्साहित केले. धन्यवाद.
सदर स्पर्धा या पिंपळनेर येथील दमडेश्वर लॉन्स येथे घेण्यात आल्या. पिंपळनेर परिसरातून उपस्थित सर्व खेळाडूंची भव्य दिव्य रॅली काढून स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी पिंपळनेरचे कर्तव्यदक्ष एपीआय किरण बर्गे साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे साहेब, क्रीडा अधिकारी एम के पाटील साहेब, स्वप्नील बोधे साहेब, क्रीडा अधिकारी कार्यालयातून योगेश देवरे, गौरव परदेसी, मदन गावित, हरिभक्त पारायण दुसाने आबा, महाराष्ट्र संघटनेचे अध्यक्ष master Rocky D'Souza sir, general secretary master Subhash Mohite sir, जिल्हा संघटनेचे अध्यक्ष संभाजी अहिरराव सर, संस्थेचे सचिव राणा पाटील सर, संचालक जगदीश ओझरकर सर, शिवसेना साक्री तालुका प्रमुख दादासो पंकज मराठे, तालुका क्रीडा मार्गदर्शक अनिल पाटील सर, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अजित बागुल, शाळेच्या मुख्याध्यापिका सोनाली पाटील मॅडम, राज्यभरातून आलेले सर्व विभाग प्रमुख, सर्व जिल्हा प्रमुख उपस्थित होते.
टेंगसुडो स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. आज इथे अ, राज्यस्तरीय शालेय टेंगसुडोची स्पर्धा आयोजित होत आहे. पूर्ण महाराष्ट्रातून आठ विभागातून अंदाजे चारशे खेळाडूंनी सहभाग घेतला आहे.
ही स्पर्धा पिंपळनेर येथे राजे छत्रपती martial art English medium school येथे आयोजित होत आहे. माझ्यासोबत आयोजक संभाजी अहिराव सर आहेत. उत्कृष्ट आयोजन त्यांनी इथे स्पर्धेचं केलेलं आहे. मुलांना राहण्याची व्यवस्था, मुलांची जेवणाची व्यवस्था खूपच चांगल्या दर्जाची आहे आणि एक अ, चांगली स्पर्धा इथे आयोजित होत आहे. मुलं पण भरपूर खुश आहेत. जेवणावरून घेऊन राहण्याची सुविधा आणि जे आमची तांत्रिक कमिटी आहे यांचं डिसिजनसुद्धा खूप फेअर डिसिजन होत आहे आणि ही स्पर्धा राज्यस्तरीय असून पुढे मुलांचं जी राष्ट्रीय स्पर्धा आहे त्यासाठी आम्ही तयारी करत आहोत. अंदाजे या स्पर्धेत चारशे खेळाडू सहभागी झाले आहेत.
हेलो, मेरा नाम अदीजा मुखर्जी है. मैं यहाँ पे मुंबई से आई हूँ. यहाँ पे अभी स्टेट लेवल टैंक्सुडो का कंपटीशन चल रहा है. मैं अंडर फोर्टीन में ओपन कैटेगरी में गोल्ड लाई हूँ. मैं हमारे अ, मास्टर रॉकी डिसूजा को बहुत बहुत thank you कहना चाहती हूँ. मैं रान कांदिवली मुंबई से आई हूँ. इस टूर्नामेंट का एक्सपीरियंस मेरा बहुत अच्छा रहा था. Thank you.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून, महाराजांची आरती करून, महाराजांच्या जयघोषात स्पर्धेचे भव्य दिव्य उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत संचालक ओझरकर सरांनी सर्व खेळाडूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. दोन दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या विभागातून खेळाडूंनी आपले कौशल्य दाखवून विविध पदकांची लूट केली. सर्वाधिक पदके जिंकून नाशिक विभाग प्रथम क्रमांक, मुंबई विभाग द्वितीय क्रमांक, कोल्हापूर व नागपूर विभाग अनुक्रमे तृतीय व चतुर्थ क्रमांकावर राहिला. जिंकलेल्या विभागांना ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. सदर स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्ते, मेरा नाम आदित्य पेडनेकर है. अ, मैं मुंबई से आया हूँ. मैं ब्लैक बेल्ट हूँ और अ, आज मुझे डी एस ओ स्टेट में गोल्ड मिला है. मैं खेला था अंडर नाइनटीन अबाव कैटेगरी में, मतलब वेट अबाव कैटेगरी में और मुझे बहुत अच्छा लगा. यहाँ की सुविधाएं मस्त अच्छी तरह से, रेफरीज बहुत अच्छे हैं और मेरे कोच सर है अ, सुभाष मोहिते सर, ग्रैंड मास्टर, और रफ़ीक सर भी है. Thank you so much sir. और अ, बहुत अच्छा अरेंजमेंट है यहाँ पर का एंड मुझे बहुत खुशी है कि मैं स्टेट के लिए सिलेक्ट हुआ, मुझे गोल्ड मिला है और thank you so much.
Under seventeen व इतर सर्व मुलींनी जेवणासाठी जायचं आहे.
नमस्कार. अ, राज्यस्तरीय टँगसुडो स्पर्धासाठी सगळ्यांचं स्वागत आहे आणि इथं अ, स्पर्धामध्ये प्रत्येक जिल्ह्याचे, विभागाचे टीम पार्टिसिपेट आहे आणि खूप छान ऑर्गनाईज केलेलं आहे.
अर्ध्या तासानंतर अंडर सेव्हन्टीनची बाउट चालू करण्यात येणार आहे.
अ, आपला धुळे जिल्ह्यानं अ, पुष्कळ मुलं पार्टिसिपेट आहे आणि चांगला एक अरेंजमेंट केलेला आहे. त्या या सगळ्याचा श्रेय मी जे आमचे असोसिएशनचे सचिव आहे त्यांना देतो मी, संभाजी अहिरराव सरला, आणि महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहे रॉकी डिसुजा सर आणि सेक्रेटरी सुभाष मोहिते सर यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, कारण की दरवर्षी हे आपला राज्यस्तरीय टँगसुडो स्पर्धा इथे ऑर्गनाईज होते आणि खूप चांगला एक अ, आपला गेम आहे. हे कोरियन कराटे आहे आणि खूप महाराष्ट्रामध्ये खूप पॉप्युलर आहे. तर यांना स सगळ्या प्लेयरला जे जिंकले आहे त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.